तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला टास्क कंटिन्यू होताना दिसणार आहे, जो की आहे माझी लगोरी. आणि या टास्कमध्ये आपल्याला जान्हवी वर्सेस सूरज बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो आहे बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला माझी लगोरी हा टास्क कंटिन्यू होताना दिसणार आहे. तुम्हाला तर माहीत आहे की Ankita आणि लकी तंबोलीमध्ये आपल्याला टास्क बघायला मिळाला आणि या टास्कमध्ये हा टास्क कोणीच जिंकलेला नाही आहे, म्हणजेच दोघं टीमला झिरो झिरो पॉईंट येथे मिळालेले आहे. आणि जेव्हा डी पी दादा वर्सेस पॅडी भाऊ जातात तेव्हा ते दोघांनाही खूप जास्त इंजुरी होते. पहिले तर आपल्याला डी पी दादाला इंजुरी होताना दिसते आणि त्याच्यानंतर आपल्याला पॅडी भाऊला. आणि या टास्कमुळे जे आहे Ankita खूप जास्त चिडलेली असते डी पी दादावरती, कारण ते ज्या प्रकारे गेम खेळत होते तो खूप जास्त अयोग्य होता. आणि Ankita त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते की तुम्ही खूप जास्त अयोग्य गेम खेळत होता, परंतु तिची घरातील कोणताही सदस्य ऐकत नाही आणि ती खूप जास्त चिडते आणि सर्वांशी माफी मागते. मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला जान्हवी वर्सेस सूरज चव्हाण बघायला मिळणार आहे आणि या टास्कमध्ये जान्हवी वर्सेस सूरजचा आपल्याला थोडा ना थोडा कुठे ना वाद बघायला मिळणार आहे. कारण जेव्हा सूरज टास्क परफॉर्म करत असतो, सूरज खूप जास्त ॲग्रेसिव्ह असतो आणि या ॲग्रेसिव्हमुळे जान्हवीला कुठे ना कुठे दुखापत होते आणि ती खूप जास्त रडायला लागते. मित्रांनो, याच्यामध्ये असं होणार आहे की सूरज हा टास्क परफॉर्म करत असतो, पण जान्हवीला लागल्यामुळे सर्वांचा निशाणा आता सूरजच्यावर बनणार आहे. कारण सूरज चव्हाण ताकदीचा उपयोग करत होता आणि जान्हवीला जरासं लागलं, त्यामुळे आता सर्वजण सूरजलाच बोलणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की उद्याचा जो टास्क कंटिन्यू होणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्या टीमला विजेता होताना बघणार आहे, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.